पोलीस स्टेशन शिरपूर येथे फिर्यादी नामे गिरीधर सीताराम मोहितकार राहणार कुई यांनी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन शिरपूर येथे रिपोर्ट दिला की त्यांच्या शेतात दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी कापूस वेचणी करून कापूस आणण्यासाठी बैलगाडी न मिळाल्याने तीन कापसाचे गाठोडे त्यांनी शेतात ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जाऊन पाहिले असता शेतात ठेवलेले दोन क्विंटल पंधरा हजार आठशे रुपयाचे तीन कापसाचे गाठोडे दिसून आले नाही. तसेच आजूबाजूला शोध घेतला असता ते सुद्धा मिळून आले नाही. कोणतरी अज्ञात इस्माने कापसाचे गाठोडे चोरून नेले असा रिपोर्ट दिल्यावरून पोलिसांद्वारे गुन्हा नोंद करून तपास सुरू करण्यात आले. जेणेकरून सदर गुन्ह्याच्या तपासात गोपनीय बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषण करून संशयित इसमनामे आसिफ शेख इब्राहिम, वैभव मारुती, शिवाजी उर्फ मिथुन विठ्ठल नरसकोले या तिन्ही विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. गुन्ह्याच्या बाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. सदर आरोपीकडून गुन्ह्यात चोरी केलेले तीन गाठोडे कापूस वजन अंदाजे दोन क्विंटल, किंमत पंधरा हजार आठशे रुपये व कापूस वाहतूक करण्याकरिता वापरलेली मोटरसायकल असे असे एकूण पंच्याहत्तर हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. maharashtra tv twenty four साठी अक्रम देवान, यवतमाळ.